नमस्कार, नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. समाजाचा दृष्टिकोन जर बदलायचा असेल तर अशा क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे की ज्यामधनं आपण भावी पिढी घडवू शकतो. असंच काहीतरी आजच्या आपल्या ज्या navdurga आहेत असंच त्या सांगत आहेत त्यांच्या कार्यामधून, आणि त्यांचं नाव आहे फ्रेनी तारापोर मॅम. नमस्कार मॅम.
नमस्कार.
की तुमचा प्रवास कसा सुरू झाला?
अ, माझा प्रवास तसा बघायला गेले तो माझ्या शिक्षण, कॉलेज शिक्षणने मला माझ्या पाया निर्माण केलेला आहे.
हं, हं.
मी बरोडाची S N D T Maharaja Sayajirao युनिव्हर्सिटीची faculty of home सायन्समध्ये माझ्या बॅचलरच्या शिक्षण झाला.
हं, हं.
तिकडे मी चाइल्ड डेव्हलपमेंटचा कोर्स घेऊन बी एस सी पदवी प्राप्त केली.
ओके.
त्याच्यानंतर मला यू एस जायची संधी मिळाली, ते पण कॉलेजतर्फेच मिळाली.
अरे वा.
फोर्ड फाउंडेशन फेलोशिप मला मिळाली आणि मी माझ्या पुढच्या शिक्षण पण चाइल्ड डेव्हलपमेंट आणि अर्ली चाइल्डहूड एज्युकेशनमध्ये घेतला आहे.
हं, हं. मग सध्या तुम्ही काय करताय?
सध्या मी दोन संस्थासाठी काम करते.
हं, हं.
एक आहे तारा मोबाईल क्रेशेस आणि दुसरी आहे गॉरन ग्रॉस्कॉफ फॅमिली क्लिनिक, जे पुणा एफ पी आयची और भारताची फॅमिली प्लॅनिंग असोसिएशनची एक छोटीशी युनिट आहे.
हं, हं. संस्था. हं, हं.
ते दोन्ही युनिट, ते दो युनिटमध्ये मी काम करते, म्हणजे त्याच्या ॲडमिनिस्ट्रेशन, कार्यक्रम वगैरे सगळा पाहते.
हां, म्हणजे तुम्ही तारा मोबाईलच्या तुम्ही डायरेक्टर आहात आणि जी जी एफ सी जे आहे त्याच्या चेअरपर्सन मॅडम आहेत.
हो, त्याचे चेअरपर्सन.
मॅडम, हे झालं तुम्ही आत्ता आपण म्हणतो की age is just a number.
हं.
आज तुमचं वय अठ्ठ्याऐंशी आहे, तरीही तुम्ही या दोन संस्था खूप चांगल्या पद्धतीने कार्य करत आहेत.
हं. हं.
तर या संस्थांविषयी थोडंसं आम्हाला सांगाल का की तारा मोबाईलमध्ये कुठल्या प्रकारचं कार्य केलं जातं आणि जी जी एफ सीमध्ये कुठल्या प्रकारचं?
बरं बरं. तारा मोबाईल क्रेशेस बरोबर माझा खूप जुना जुना संबंध आहे.
हं, हं.
मी जेव्हा कॉलेजमध्ये काम करत होते तेव्हापासून माझा संबंध तारा मोबाईल क्रेशेस बरोबर झालेला आहे.
हं, हं.
आता मोबाईल क्रेशेसची खरी सुरुवात दिल्लीला झाली.
ओके.
तिकडे महादेवन नावची एक महिला होती.
लेडी. हं, हं.
ती एक दिवस अशी दिल्लीचे उन्हात जात होती आणि तिकडे एक बांधकाम चालला होता.
हं, हं.
तिकडे तिने पाहिलं दिल्लीची कडक धूपमध्ये मुले वालू मातीशी खेळत होते, लहान मुली एक टोपलेमध्ये झोपवले होते.
आणि असा त्यांचं जीवन पाहिल्यानंतर हे बाईला वाटला की काय हे मुलांचं जीवन आहे, एवढे कडक उन्हामध्ये आणि खेळणी म्हणजे माती आणि वाळू हे काय त्यांचा जग आणि जीवन आहे.
आयुष्य.
म्हणून तिने विचार केला की असले मुले ज्यांचे आई वडील बांधकामामध्ये गुंतलेले त्यांचे मुलांच्यासाठी पालनाघर सुरू करायला पाहिजे. आता हे पालनाघर मोबाईल मायग्रंट वर्कर्स असतात, जे एक जागे स्थिर नाही असतात. जिकडे जिकडे बांधकाम चालू असते तिकडे तिकडे हे आई वडील कामाला जातात.
हं, हं, हं.
आता हे कुठले प्रदेशामधून आलेले, हे भारतचे वेगवेगळे
राज्यामधून.
राज्यामधून आलेले, जिकडे त्यांना काम मिळत नाही तो कामाची शोधमध्ये ते दिल्लीला आले होते.
हं, हं, हं.
बिहार, ओरिसा, छत्तीसगड असे राज्यामधून आले होते आणि यू पीमधून पण बरेचसे लोक आले होते आणि ते बांधकाम करतात.
हं, हं. हं, हं.
तो मोबाईल क्रॅशचा अर्थ असा आहे की जिकडे जिकडे काम बांधकाम सुरू होते तिकडे तिकडे हे मोबाईल क्रॅशची स्थापना होते आणि ते जितका वेळ आई कामाला जाते तितका वेळ पालना घर चालतो आणि ते लहान छोटे छोटे बालापासून मोठे बालपर्यंत त्यांची देखभाल करतात.
ओके. हं, हं. चालतो. हं, हं.
त्यांचं सकाळपासून त्यांचा नाश्ता, दुपारच्या जेवण, संध्याकाळच्या परत नाश्ता. फक्त नाश्ताच नाही दिला जातो, त्यांचे संगोपनासाठी सगळे प्रकारची सगळे प्रकारचे कार्यक्रम ठरवले जातात.
हं, हं.
त्याच्यामध्ये शिक्षणाचा भाग आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या स्वास्थ्याचा भाग आहे.
हं, हं. ओके.
त्यांच्या स्वास्थ्यासाठी रेग्युलर हेल्थ चेकअप होतात, त्यांना जे काही कमी असेल ते प्रमाणे त्यांना आहार दिला जातो की त्यांना चांगला पोषण मिळाला तर त्यांची शरीराची वाढ पण चांगली होईल.
हं, हं, हं.
त्याशिवाय करमणूकचे खेळ दिले जातात.
हं, हं.
हे पद्धतचा कार्यक्रम सबंध दिवसचा आखलेला असतो आणि त्याप्रमाणे बालाला वेगवेगळे कार्य करायची संधी प्राप्त करून देतो आणि बालाला मुख्य एक सुरक्षित वातावरण मिळते आणि आईला चिंता नाही, आता माझा बाल कुठे गेला, कशाबरोबर खेळतोय, सुरक्षित आहे का नाही.
संधी. बरोबर.
आता आईला चिंता नाही असते, माझा बाल एक चांगली जगेमध्ये त्याचा संगोपन चाललेलं आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात आपल्याला आणायला पाहिजे, भारतामध्ये मोठी मुलीचे वर सगळी जबाबदारी टाकतात, कारण की लहान मुलांना कोण सांभाळणार?
जबाबदारी असते. हं, हं. हं, हं.
बाई लहान मुलांना घेऊन काम करायला तो जाऊ शकत नाही. म्हणजे ते छोटी मुली एक आईची भूमिका निभवते आणि तर त्यांच्या शिक्षणाला फावच मिळत नाही.
निभावते. बरोबर.
त्यांना पण तिचा पण बालपणा आहे ना, ती पण लहान मुलगीच आहे, काही मोठी आई नाही आहे.
बरोबर आहे. हं, हं.
म्हणून त्यांना पण खेळाची संधी मिळते, शिकायची संधी मिळते. तर ये दृष्टीने मोबाईल क्रेशेसचा एक खूप मोठा वाटा आहे. आणि मला सांगायला खूप आनंद वाटते की मुलांना यदि चांगली संधी मिळाली तर आमचा अनुभव असा आहे, ते चांगला अकरावीला दहावीला पास होतात, बारावीच्या शिक्षण घेतात आणि काही काही मुलांनी तो ग्रॅज्युएशन घेऊन नोकऱ्या पण मिळवलेल्या आहे.
हं, हं. अरे वाह!
सांगायला आवडेल, तुम्हाला वाटत असेल की आम्ही शिक्षणवरच भर देतो, तो तसा नाही आहे.
हं, हं. हं, हं.
मुलांना जे आवडी आहे त्याच्यासाठी पण आमचे वेगवेगळे प्रकारचे कार्यक्रम आहे की त्यांना पण काही कौशल्य पण मिळायला पाहिजे. कुठे आम्ही मुलांना मालखंब शिकवतो, कुठे गायनचे क्लासेस असतात, कुठे ड्रॉइंगचे क्लासेस असतात.
अरे वाह!
तो त्यांच्या शिक्षणाचा तो अभ्यास चालूच असते, पण त्याशिवाय हे स्किल्स पण डेव्हलप होतात.
डेव्हलप झालं पाहिजे. म्हणजे थोडक्यात अ, केवळ त्यांना एक अ, काय म्हणू आपण, एक आसराच नाही देत ते, तर एक पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट टोटली तुम्ही मुलांची करतायत.
पर बराबर, बिलकुल.
अ, खूप चांगलं काम मॅडम तुम्ही अ, मोबाईल अ, क्रशेसच्या अंतर्गत करतायत. त्याचबरोबर तुम्ही जी जी एफ सीचा उल्लेख केला, त्याविषयी थोडं सांगाल?
जी जी एफ सी पण बरोबर तसं बघायला गेले तो माझा खूप जुना कनेक्शन आहे.
हं, हं.
फॅमिली प्लॅनिंग असोसिएशनची पुणा ब्रांचची जेव्हा स्थापना झाली चाळीस वर्षाच्या अगोदर, त्याची मी फाउंडर मेंबर आहे.
हं, हं. अरे वाह!
त्याच प्रकारे तारा मोबाईल क्रेशची पण मी फाउंडर मेंबरच आहे.
मेंबर.
तर पुनाची शाखा तो इतके वरस चाललीच होती.
हं, हं.
नंतर असं झालं की आपले डॉक्टर खा मिस्टर खांडेकर, वनासचे चेअरमॅन, त्यांनी फॅमिली प्लॅनिंगला एक जमीन दान दिली वेद विहारचे जवळ, आणि तिकडे आम्ही एक नवीन युनिट सुरू केली.
हं, हं. हं, हं. भवन. हं, हं.
त्याच्या त्याला आम्हा त्याच्यासाठी आम्हाला गॉर्डन ग्रॉस्कॉफने खूप मोठी मदत केली आणि त्यांची फक्त एकच अट होती की ते फॅमिलीचं नाव त्यांचे कुटुंबा नाववर राहायला पाहिजे, कारण की त्यांनी स्वतःचे कुटुंबाच्या काय म्हणतात साठवण, पैशाची साठवणमधून आम्हाला हे पैसे दिले.
फंड्स. हां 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 हां
हे काही सी एस आरमधून नाही होते.
नाही दिले. हां हां
म्हणून ते क्लिनिकचं नाव आहे गॉर्डन ग्रॉस्कॉफ फॅमिली क्लिनिक. आणि ते सुरुवातपासून मी एक क्लिनिकची संस्थापक राहिलेली आहे आणि खूप मी म्हणते की खूप माझ्या जवळच्या त्याच्यामध्ये कामाचा वाटा आहे.
ओके. अजूनही तुम्ही कार्य करताय.
आणि आता खूप वेगवेगळे प्रकारची सेवा देतात. सांगायला गेले तो असं आहे, सुरुवात होते बेसिकली स्त्रीचे जनन्य आणि त्यांच्या अधिकारसाठी आम्ही काम करतो.
Okay.
Reproductive health and rights.
हं, हं. हं, हं.
आता सगळीकडे राईट्सवर खूप भर आहे. सगळी महिलांचा अधिकार आहे की त्यांच्या स्वास्थ्यासाठी, चांगल्या स्वास्थ्यासाठी सगळी सेवा सुविधा मिळायला पाहिजे. हे त्यांची आवश्यकता नाही आहे, पण त्यांचा अधिकार आहे.
बरोबर.
हे दृष्टीने आमचा सगळा कामाचा फोकस असतो. तो त्यांना स्त्री गरोदर असेल तो तेव्हापासून अथवा त्याच्या अगोदर त्यांचे काही छोटे मोठे स्वास्थ्याचे प्रश्न असतात त्याच्यासाठी येतात.
हं, हं.
त्याशिवाय सगळे फॅमिली प्लॅनिंगचे साधनं उपलब्ध असतात आणि ते स्त्रीचा अधिकार आहे, त्याला जे योग्य वाटत असेल, त्याचे आयुष्याला उपयोगी वाटत असेल ते साधन आम्ही त्याला पुरवतो.
हं, हं. प्रोव्हाइड कर. हं, हं.
आणि ते शिवाय यदि मु महिलाला वाटत असेल की आता त्यांच्या छोटे बाल, त्यांचा परिवार सं पूर्ण झालेला आहे आणि आता त्यांना दुसरा बाल नको, तर त्याच्यासाठी ऑपरेशनची सोय आहे.
हं, हं. ओके.
पुरुषसाठी पण आहे, पर दुर्दैवाने सांगायला दुःख होते की आपल्याकडे पुरुष काही ऑपरेशन करायला तयार होत नाही.
तयार. हं, हं.
त्यांच्या मनामध्ये खूप छोटी मोठी शंका तो आहेच, पण खोटी प्रकारची माहिती आहे आणि त्याच्यासाठी कोणी तयार करत नाही.
प्रश्न. हं, हं.
पुरुष तो तयार होत नाही, पण बायका पण म्हणतात तुम्ही नको करा, मी करून घेते.
हं.
ॲक्च्युली महिलांच्यासाठी जास्ती त्रासदायक आहे. पुरुष तो ऑपरेशन करून दुसऱ्या दिवशी की त्याच दिवशी कामाला पण जाऊ शकतो.
बरोबर. जाऊ शकतो.
त्याशिवाय आम्ही अबॉर्शनची सोय आहे आमच्याकडे.
हं, हं.
पहिले तीन महिन्यामध्ये स्त्री केव्हाही येऊन त्याला यदि वाटत असेल की आता दुसरा मूल नको, आता त्यांना ते काल सोयीच्या नाही आहे, तो अबॉर्शन होते. आणि एक वर्षापासून आम्ही सेकंड ट्रायमेस्टरची पण सोय करून ठेवलेली आहे.
ओके.
सहा महिन्यापर्यंत स्त्रिया आमच्याकडे येऊन खूप कमी दरामध्ये अबॉर्शन करून घेतात.
बरं.
मला एक तुम्हाला सांगायचं आहे की आमची सगळी सेवाचा दर दुसरे हॉस्पिटल्स, क्लिनिक्सच्या प्रमाणात खूप कमी आहे.
हं, हं.
त्याशिवाय आमची पॉलिसी अशी आहे की आम्ही कुठल्याही महिलाला, क्लायंटला सेवा देण्याचा नाकारत नाही.
नाही. हां.
सगळ्यांना हक्क आहे. त्यांची परिस्थिती पैसे देण्याची नाही असेल तर आम्ही त्यांना कन्सेशन देऊ या फुकट पण करून देऊ, कारण की आम्ही कोणालाही त्यांचा अधिकार
अरे वाह! पासून वंचित ठेवत नाही. हां.
वंचित ठेवत नाही. हो.
बरोबर.
आता ये झाला ये नंतर आमच्याकडे फिरता दवाखाना आहे, तर ते ठिकठिकाणी जाऊन हेच सगळी सेवा देतो.
ओके.
आता अबॉर्शन वगैरे होत नाही, पण कॉन कॉन्ट्रासेप्टिव्ह दिले जातात आणि कॅम्प्स भरवले जातात.
हं. हं, हं, हं. ओके.
नंतर आमच्याकडे डायग्नोसिस होते सर्वायकल कॅन्सरच्या, नंतर ब्रेस्ट कॅन्सरच्या, ओरल कॅन्सरच्या डायग्नोसिस होते.
अरे वाह! हं.
आणि जिकडे आम्हाला वाटते की पुढच्या थोडा चेकअप करण्याची आवश्यकता आहे, तो ते चेकअप केल्यानंतर यदि समजला की बाईला असं वाटते आहे, तो ते आमचा टायअप सह्याद्री हॉस्पिटल बरोबर आहे, तिकडे आम्ही त्यांना पाठवतो.
हं, हं. पाठवता.
आणि त्यांना यदि जे काही पुढे सेवा जे लागत असेल ते सगळी त्याला पुरवली जाते.
हं, हं. आज आपण म्हणतोय की ज्या आपल्या जीवनाच्या आवश्यक मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, त्याच्यामध्ये ज्या दोन महत्त्वाच्या गरजा ॲड झाल्या ते शिक्षण आणि आरोग्य. आणि त्याच दोन्ही गोष्टींवरती मॅडम तुम्ही खूप वर्ष झाले काम करतायत. सगळ्यात महत्त्वाचं आहे शिक्षण आणि आरोग्य, ज्याच्यामुळे मनुष्य हा घडत असतो. आरोग्य जर चांगलं असेल तरच आपण पुढे वेगवेगळ्या गोष्टी करू शकतोय आणि जर शिक्षण मिळालं तर मनुष्य आयुष्यामध्ये चांगलं काम करू शकतोय. सो खूप चांगल्या पद्धतीने तुमच्या दोन्ही संस्था कार्य करत आहेत मॅडम. सो हॅट्सऑफ आहे तुम्हाला की आज तुमचं वय अठ्ठ्याऐंशी आहे, पण तरीही तुम्ही हे कार्य करतायत आणि या सगळ्या ज्या संस्था आहेत त्या रन करणं it's not a joke.
काम कर
म्हणजे या वयामध्येही आज तुमच्याकडनं आम्हाला ती प्रेरणा मिळणार आहे की की age is just a number. आपण नेहमीच म्हणत असतोय की वय ही मर्यादा नाही आहे. आपल्याला जर काम करण्याची इच्छा असेल, जिद्द असेल तर आपण कुठलंही काम हे कुठल्याही वयामध्ये करू शकतो.
करू.
सो नक्कीच तुम्ही खूप चांगलं उदाहरण आहात. जेव्हा चालवायचे असते त्यासाठी गरजेचे असतात फंड्स, तर ह्या फंड्सचं तुम्ही कशा पद्धतीने मॅनेज करतात?
आता तारा मोबाईलसाठी बिल्डर्स जे आहे ते काही प्रमाणात पैसे देतात, परंतु हर वर्षी हे खर्चा वाढतच चाललेला आहे, कारण की पोषण खूप महाग झालेलं आहे, मुलांना सगळी सोय पुरवायची आहे.
हं, हं. हं, हं.
ती शिवाय आमचे स्टाफ स्टाफ लहान मुलांना बघायचा म्हणजे ट्रेन स्टाफची खूप आवश्यकता असते.
गरज.
जितका लहान बाल तितके जास्ती लोक लागतात.
हं, हं.
जसे बाल स्वतंत्र होत जातो तसं तसे लोकांचा प्रमाण थोडा कमी होत जाते, परंतु त्यांना जितके तास आमचे बरोबर राहतात तेव्हा संपूर्ण वेळेला कोणी ना कोणी स्टाफ भरपूर बघण्यासाठी लागते.
हं, हं. ओके.
आता स्टाफचा मोठा खर्च आहे, खेळणी पुरवायची, पोषण तीन वेळेचा द्यायचा, तो हे सगळा खर्च खूप मोठा आहे.
हं, हं, हं.
त्याशिवाय आमच्या स्टाफला खूप ट्रॅव्हल करावा लागते, लांब लांब त्यांच्या ट्रॅव्हलचा खर्च हे सगळं आहे. बिल्डर्स देतात ते काही आम्हाला पुरत नाही, आम्हाला खूप पैसे बाहेरून गोळा करावा लागते आणि बरंचसा खूप फंड बाहेरचे लोकांचे कडून आम्हाला मिळवावं लागतं. आता फॅमिली प्लॅनिंगमध्ये पण आम्ही अनेक प्रकारचे काम करतो, त्याच्यामधून काही पैसे गोळा करतो, परंतु आमचे जे देणगीदार आहे गॉरन ग्रॉस्कॉफ
हं, हं. हं, हं.
जी फॅमिली परिवार, त्यांनी एक चांगली मोठी देणगी दिली आहे.
हं, हं.
त्याच्यामध्ये मधून आम्हाला खूप मदत होते.
मदत झाली. हं.
पण कुठली संस्थाला नवीन नवीन कार्य करायचं असेल तो पैशाची तर आवश्यकता लागणारच आणि नवीन कार्यक्रम करायची गरज असतेच, कारण की माणूसची गरज वाढत जाते.
येस. असतेच. हं.
हल्ली एच आय व्ही वॅक्सिन निघालेली आहे. खरं तो भारत सरकारची पण इच्छा होती की प्रत्येक नऊ ते नऊ वर्षा ते चौदा वर्षाची मुलीला दोन वॅक्सिन मिळायला पाहिजे, परंतु काही तांत्रिक अडचणामुळे भारत सरकारला ते अंमलात करता आला नाही आहे. पण नक्की त्यांचे त्यांचा विचार होता की हे कार्यक्रम पण लाभवायला पाहिजे, परंतु आम्ही काही प्रमाणात ते करायचा प्रयत्न केला आहे.
हं. हं, हं. हं, हं.
परंतु ये वॅक्सिन एक ये सर्वायकल कॅन्सर आहे, ये एकमेव कॅन्सर आहे जो आपण प्रिव्हेंट करू शकतो, थांबवू शकतो.
बरोबर.
आणि यदि तुम्ही एकदम अर्ली स्टेजमध्ये त्याला डायग्नोस केला तर तुम्ही क्युअर पण करू शकतो.
हं, हं. मॅडम, तुमच्या दोन्ही संस्था खूप चांगलं कार्य करताय. मी नक्कीच जे देणगीदार आहेत, ज्यांना वाटतंय की आपण वेगवेगळ्या संस्थांना मदत केली पाहिजे, तर मी खरंच सगळ्यांना आव्हान करते की तारा मोबाईल जे आहे आणि जी जी एफ सी यांना तुम्ही नक्कीच मदत करा आणि शिक्षण आणि आरोग्य या ज्या महत्त्वाच्या गरजा आहेत त्यामध्ये तुमचं एक देणगी, तुमची तुमचा जो निधी आहे तो तुम्ही चांगल्या कारणासाठी यूज करू शकताय. तुम्ही आत्ता या संस्था रन करत आहात, पण त्याआधी तुम्ही गेली अठ्ठावीस वर्ष पुण्यातील जे home science S N D T college आहे त्या कॉलेजच्या तुम्ही माजी प्रिन्सिपलही होत्या, तर त्यातला थोडासा काही तुम्ही तुमचे अनुभव सांगाल?
अनुभव म्हणजे अनुभव खूप मोठे मिळाले आणि ते माझा एक खूप आनंदाचा आयुष्याचा प्रवास झाला असं मी मानते.
हो. हं, हं.
कारण की हे शिक्षण घेतल्यानंतर जे प्रकारचं काम मुली करतात आणि मला जे पाहायला मिळते ते पाहून मला इतका आनंद वाटतो की आज खरंच समाजमध्ये त्यांचा केवढा मोठा योगदान आहे.
हं, हं. मिळतो. हं.
होम सायन्स कोर्स लोकांना वाटते काय स्वयंपाक करायला शिकवत असेल, कपडे शिवायला शिकवत असेल, कपडे धुवायला शिकवत असेल, पण तसा नाही आहे. हे एक असा विषय आहे की त्याचा आधार शास्त्रज्ञान, समाजज्ञान आणि ते शिवाय आमचे जे होम सायन्सचे ब्रॉड एरियाज आहे, जसं की Child development, foods and nutrition, textiles and clothing, family resource management, general home science, हे सगळे एरियाज खूप महत्त्वाचे आहे आणि त्याचा चांगला उपयोग करून घेतला तो खरंच मुली समाजमध्ये खूप चांगलं काम करू शकतात आणि करतात.
हं, हं.
मला हे पाहून इतका आनंद होते की हरेक मुली काही ना काही त्याचा योगदान देते आणि त्याचा नक्की आपल्या देशाला खूप मोठा फायदा झालेला आहे.
हं, हं. नक्कीच मॅडम, अ, तुम्ही जे म्हणताय की आपले विद्यार्थी जेव्हा चांगल्या प्रकारचं कार्य करतायत आणि कार्य करत असताना आपण त्यांना बघणं ही खूपच अ, काय म्हणू आपण एक आनंद आणि समाधानाची अ, गोष्ट आहे. सो खूपच छान. एज्युकेशन सारख्या क्षेत्रामध्ये म्हणजे शिक्षण सारख्या क्षेत्रामध्ये एक अठ्ठावीस वर्ष मॅडमनी एवढं काम केलंय. सो हॅट्सऑफ आहे मॅडम तुम्हाला. अ, मॅडम, इतकी वर्ष तुम्ही खूप चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे, मग ते शिक्षण असेल किंवा आरोग्य असेल, तर आपण करत असलेल्या कार्याला आपल्याला समाज असेल किंवा वेगवेगळ्या संस्था असतील त्या दाद देत असतात वेगवेगळे पुरस्कार देऊन, तर त्या पुरस्काराविषयी तुम्ही सांगाल?
थोडे पुरस्कारबद्दल सांगणार.
हं.
एक तो महाराष्ट्र गव्हर्मेंटकडून मला बेस्ट टीचर अवॉर्ड खूप वर्षा अगोदर मिळाला होता. फॅमिली प्लॅनिंगकडून एक्सलन्स इन लीडरशिप मिळाला.
अरे.
कनाडा संघने मला माझे कामं वेगवेगळे आहेत त्याचा गौरव केलेला आहे. आणि शेवट अलमनाय होम सायन्स माझे जे विद्यार्थी आहे त्यांनी मला गौरव दिलेला आहे आणि मला ते गौरव फारच फार महत्त्वाचं आहे माझ्यासाठी.
विद्यार्थी. हं, हं. फेलिस. नक्कीच, म्हणजे इतर पुरस्कारांपेक्षा जेव्हा आपले विद्यार्थी आपला अ, एक गौरव करतात किंवा एक पुरस्कार देतात, एक प्राऊड फील करतात, तर तो अ, तो जो क्षण आहे तो नक्कीच तुमच्यासाठी आनंदाचा आहे मॅडम.
हो. आणि त्यांचा एवढा चांगला काम आहे, मी म्हणते ते माझी संपत्ती आहे.
मॅडम, विविध संस्था ज्या आहेत म्हणजे राष्ट्रीय स्तरावर किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या कार्य करतायत त्या अ, संस्थांमध्येही मॅडम अ, सदस्य म्हणून, पदाधिकारी म्हणून स- मॅडमनी काम पाहिलेलं आहे. जसं लीला पुनावाला फाउंडेशन आहे, अ, अंजली मॉरिस अ, संस्था आहे, त्याबरोबर विद्याज्योतिष लर्निंग स्कूल आहे, अशा विविध संस्था आहेत ज्यामध्ये मॅडम अजूनही काही संस्थांमध्ये मॅडम कार्य करत आहेत. धन्यवाद मॅडम, अ, तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ दिला. ॲक्च्युली आज मॅडमची तब्येत बरी नसतानाही मॅडमनी मला अ, वेळ दिला आणि खूप चांगलं म्हणजे शिक्षण आणि आरोग्य यावर काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्याविषयीची माहिती आपल्या व्ह्युअर्सपर्यंत मला तुमच्या माध्यमातून पोहोचवता आली, त्याबद्दल तुमचे आभार. अशाच विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या नवदुर्गांशी आपण खास बातचीत करत राहू. तोपर्यंत पाहत रहा माझे विचार, माझी लेखणी आणि स्पिरिच्युअल नाईन्टी सिक्स. धन्यवाद.